नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजच्या पण रोजच्या नाश्त्यातला एक प्रकार म्हणजे उपीट. तर आज उपीट कसं करायचं ते बघूया. अगदी मऊसूद नाश्ता सेंटरवर जसं मिळतं की नाही, अगदी तसं हे उपीट होतं. खूप घाई गडबडीत जरी तुम्ही असाल तरीसुद्धा पटकन हे उपीट करता येतं. अगदी रवा वेगळा भाजून घ्यायचा वगैरे अजिबात गरज नाही. तर चला कसं करायचं ते बघूया. कढईमध्ये तेल घेतलं. तेल किंवा तूप तुम्ही काही घेऊ शकता. तेल थोडंसं अगदी एक चमचा दीड चमचा तुम्ही जास्त घ्या, त्यामुळे तुमचं उपीट जे आहे ते अगदी मऊसूद पण असं मोकळं होईल आणि अगदी नाश्ता सेंटरवर जसं मिळतं की नाही अगदी त्याच चवीचं मस्त असं हे उपीट तयार होतं. तर तेल छान कडकडीत गरम झालं की जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी थोडीशी तडतडली की जिरं टाकून घ्यायचे आणि कढीपत्ता आणि वरून मग कांदा घालायचा आहे. आता इथे कांदा मी एक वाटी रवा घेतला आहे, तर एक वाटी दीड वाटी कांदा घ्यायचा. कांदा उपीटला थोडासा जास्त, म्हणजे कांदे पोहे करायला जसा कांदा जास्त लागतो तसाच उपीट करायलाही कांदा थोडासा जास्त घ्यायचा. अगदी वाटीभर जर तुमचा एक पाव किलो रवा असेल तर पाव किलो तुम्ही कांदे घ्यायचे. कांदा थोडासा नरम झाला की मिरची घ्यायची. मिरची थोडीशी तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं तिखटानुसार तुम्ही करा. आता कांदा इथे आपल्याला अजिबात करपायचा नाही किंवा जास्त परतायचा नाही किंवा जास्त भाजायचा नाही. अगदी थोडासा नरम झाला की लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक मोठा टोमॅटो, अगदी लाल बुंद छान मोठा टोमॅटो आहे, तो बारीक करून घेतला आहे. आता टोमॅटो हे छान नरम करून घ्यायचा आहे. जसं आपण पोहे करायला जसं कांदा थोडासा जास्त भाजतो तसं आपल्याला उपीट करताना जास्त भाजायचं नाही. अगदी मऊसूर कांदा झाला की लगेच आपण टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटो मात्र छान आता हे एकजीव होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. टोमॅटो बघा तुम्ही अगदी लाल बुंद घेतला आहे, त्यामुळे तेलाला सुद्धा अगदी छान लाल कलर आला आहे. सतत परतत राहायचं, म्हणजे टोमॅटो थोडासा असा नरम झाला पाहिजे त्यासाठी, कारण कांदा आपण थोडासा मऊसर होईपर्यंतच परतला आहे. आता याच्याचमध्ये पटकन आपण रवा घालून घ्यायचा आहे. रवा वेगळा भाजायची गरज नाही, इथे छान तेलामध्येच आपण परतून घ्यायचा आहे. आता नाश्ता सेंटरमध्ये ना अशाच प्रकारे करतात, वेगळा रवा भाजून वगैरे ठेवत नाहीत. असंच थोडासा तेलाचा जास्त वापर करायचा आणि अगदी थोडासा तुम्ही अगदी तुम्हाला नसेल आवडत नाही केलं तरी चालेल. मग अशा वेळेला काय करायचं, बाजूला आधी रवा छान भाजून घ्यायचा आणि मग वापरायचा. जर तुम्हाला थोडंसं तेल जास्त करून वापरायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता.
छान रवा भाजून घेतला की पाणी घालायचं. आता 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. रवा जाड मोठा आहे, उपीट करण्यासाठी शक्यतो जाडच रवा वापरायचा, कारण तो छान शिजून अगदी मऊसूत आणि मोकळा रवा उपीट होतं त्यासाठी. जर तुम्ही बारीक रवा घेणार असाल तर मात्र 1 वाटीसाठी तुम्ही 1.5 ते 2 वाटीच पाणी घ्या. जर जाड रवा घेणार असाल तर मात्र अगदी 1 वाटीला 3 वाटी पाणी घ्यायचं आणि उकळलेलं पाणी घालायचं. पाणी आपण रवा भाजायला लागलं की बाजूला पाणी उकळत ठेवायचं आणि मग करायचं. थंड पाणी अजिबात घालू नका. छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक ते 7 ते 8 मिनिटापर्यंत तुमचा उपीट तयार होतं. आहे की नाही बघा, पटकन तयारी होणारी रेसिपी आहे, म्हणजे अगदी सकाळच्या नाश्त्याला पटकन होते. आता याच्यावर थोडंसं झाकण घालायचं आणि उपीट शिजवून घ्यायचं. अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये तुमचं उपीट मस्त तयार होतं. हे बघा, बघू शकता 5 ते 6 मिनिट झालेत आणि हे बघा मस्त असं हे अशा प्रकारे तेल छान असं वर आलं की नाही छान लागतं. म्हणजे तुम्ही जर नाश्ता सेंटरमध्ये कधी उपीट खायला गेला असेल तर अगदी सेम असंच ते उपीट लागतं. हे बघा, बघू शकता मस्त असं मऊसूत आणि मोकळं उपीट तयार झालं. थोडंसं ओलसर केलं की कसं छान लागतं. याच्याबरोबर तुम्ही काही घेऊ शकता. आता याच्याबरोबर मी आहे ना गुळाचा शिरा करणार आहे. तर गुळाचा शिरा करायला त्याच कढईमध्ये तूप घेतलं. शिरा मात्र अगदी तुपातच करायचा आणि हा शिरा जो आहे तो मी गुळाचा करते. छान तूप विरघळून घ्यायचं. आता इथे मी रवा भाजते तोपर्यंत बाजूला 1 वाटी रव्यासाठी 4 वाट्या मी पाणी उकळत ठेवलं आहे. आता याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा आणि रवा छान फुलूसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुपामध्ये रवा छान तळला पाहिजे अशा पद्धतीने भाजून घ्यायचा. रवा असू दे, उपीट असू दे किंवा शिरा असू दे, अशा पद्धतीनेच केला तर तुम्हाला छान खमंग अशी चव येते. बरं, आता हा गुळाचा शिरा आहे की नाही, अशा पद्धतीने केल्यामुळे 3 ते 4 दिवस हा गुळाचा शिरा टिकतो, अजिबात खराब होत नाही, अगदी उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा. रवा मात्र छान फुलू द्यायचा आहे तुपामध्ये, अगदी तळून निघाला पाहिजे इतपत आपण भाजून घ्यायचा आहे. बाजूला मी गुळाला गूळ आणि पाणी उकळत ठेवलं आहे. हे बघा, छान फसफसला पाहिजे रवा जो आहे तो छान तुपामध्ये असं फसफसला पाहिजे. म्हणजे फसफसल्यासारखं जरी दिसलं तुम्हाला की आपण समजून जायचं की रवा तळतोय छान तुपामध्ये. थोडासा वेळ घ्यायचा, म्हणजे कसं होतं रवा जो आहे तो छान असा फुलून वर येतो, त्यामुळे तुमचा शिरा अगदी मस्त चविष्ट लागतो. आणि या गुळाचा शिरा एकदा नक्की करून बघा. तुम्ही कधी केला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा अशा प्रकारे एकदा करून बघा.
हे बघा, छान परतून घ्यायचं. थोडासा माझा रवा लालसर झाला, अगदी 2 मिनटासाठी मी थोडंसं बाजूला गेले. इथे एक छोटीशी टीप तुम्हाला सांगते, रवा भाजत असताना आजूबाजूला अजिबात जायचं नाही, कारण मग अशा प्रकारे असं हे थोडंसं करपला जातो रवा. पण असा हा गुळाचा शिरा आहे की नाही, थोडासा लालसर झालेला रवा असेल ना तरीसुद्धा खूप मस्त लागतं. एक वेलची कुटून घातली, वेलची किंवा जायफळ पण याच्यात चालेल बरं का, कारण आपण दूध घालणार नाही, पाणी घालतोय. जर तुम्ही दुधात करणार असाल मात्र मग जायफळ घालू नका. आता हे बघा, मी बाजूला गुळाचं पाणी करायला ठेवलं होतं. 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी घेतलं आणि 1 वाटी गूळ घेतला. आता गुळाचं जे प्रमाण आहे थोडंसं कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि हे सगळं ओतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता उकळलेलं पाणी आहे, त्यामुळे रव्यात घातल्यामुळं लगेच फसफसतं, ते लगेच उकळायला सुरुवात होते. अशा पद्धतीने करून घ्यायचं. हे बघा, मस्त कलर किती सुंदर आला आहे बघा. गूळ आणि वेलचीचं अगदी खूप मस्त असा सुगंध येतो. साजूक तुपामध्ये हा शिरा खरं म्हणजे केला ना की अगदी अप्रतिम लागतो आणि अगदी 3 ते 4 दिवस अगदी आरामात हा प्रवासात जर नेणार असाल तर अशा पद्धतीने तुम्ही शिरा करून बघा. थोडासा वेळ लागतो कारण आता हे आपण पाणी घातलं आहे आणि थोडंसं जास्त पाणी आहे. रवा थोडासा जास्त फुलला होता, जास्त तळला होता, त्यामुळे थोडंसं जास्त पाणी घातलं मी. अगदी एक 3-3.5 वाट्या पाणी घातलं होतं. आता झाकून ठेवायचं, एक 5 ते 7 मिनिट झाकून ठेवायचं आणि मस्त आपला गुळाचा शिरा तयार झाला. बघू शकता तुम्ही, मस्त खमंग असा सुवास येतोय, किती छान रंग आलाय बघा त्याला. हे बघा, मस्त असा हा गुळाचा शिरा तयार झाला. थोडासा आणखी थोडंसं पाणी आटण्यासाठी थोडासा अगदी थोडा वेळ झाकून ठेवायचं आणि एकदम मोकळा असा हा शिरा होतो. एक 5 मिनिटासाठी पुन्हा मी झाकून ठेवलं आणि आता बघू शकता तुम्ही, मस्त असा हा शिरा तयार झाला. गुळापेक्षा ज्यांना साखर खायची नाही, ज्यांना शुगर आहे त्यांनी असा हा मस्त गुळाचा शिरा करायचा. अगदी तुम्हाला अजिबात कोणीही अडवणार नाही. शुगरचे पेशंट असलेले असतील त्यांनी हा नक्की गुळाचा शिरा करून खावा, मस्त होतो. हल्ली मी माझ्या घरामध्ये गुळाचाच शिरा बनवते, मी अजिबात साखरेचा शिरा बनवत नाही. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.